जय जवान जय किसान शेतकरी बंधूंनो, हे हळदीचा प्लॉट आहे. पहा कशा प्रकारे वाढ आहे, लिमिटेड वाढ आहे. एक म्हणजे 4:30 4:45च्या दरम्यान आहे, लय बी वाढ नसाव. आता इला सुरुवातीला आम्ही जे डोस दिले होते ते तुम्हाला सविस्तर सांगतो. हळदीचं नियोजन कसं आहे ते. सुरुवातीला सुपर फॉस्फेट मिक्स करून सुरुवातीचे म्हणजे सुपर फॉस्फेटच्या आधी याच्यात शेणखत टाकलं होतं बेडवर. रोटर गिटर केल्याच्या नंतर सऱ्या पाडल्या, सऱ्या पाडल्याच्या नंतर याच्यात शेणखत टाकलं. शेणखत टाकल्याच्या नंतर काही दिवसांनी सुपर फॉस्फेट टाकलं. सुपर फॉस्फेट टाकल्याच्या नंतर याची लागवण करण्याच्या आधी थोडं पाणी दिलं स्प्रिंकलरनं. पाणी दिल्याच्या नंतर हळदीला पाणी दिल्याच्या नंतर काय केलं, आंबट वल राहू दिली. आणि ज्या वेळेस आपण लागवण करतो त्यावेळेस हळदीला ट्रायकोडर्मा या बुरशीनाशक का एका पाण्यात टोपले घेतलं, अर्धी जी टाकी असते ती कापून त्याच्यात हळद टाकून त्याला बुरशीनाशक मिक्स केलं ट्रायकोडर्मा आणि त्याची लागवण केली. लागवण केल्याच्या नंतर ज्या वेळेस आपण हळद निघती, हळद निघल्याच्या नंतर 15 दिवसांनी आम्ही याला ड्रीप तेव्हा लावलं नव्हतं, तर 98%वालं ह्युमिकची ड्रिचिंग केली होती. लक्षात असू द्या, सुरुवातीला 98%चं ड्रिचिंग केली होती. त्यानंतर 25 दिवसांनी परत एकदा तीच 98% ड्रिचिंग केली आणि त्याच्यात एक बुरशीनाशक म्हणून टाकलं. ही झाली सुरुवातीची ड्रिचिंग म्हणजे 98% ह्युमिक केली. त्यानंतर आता वाढले झाल्याच्या नंतर पहिला डोस दिला आम्ही ग्रोमर. ग्रोमर खत हे सगळ्यालाच माहीत असेल.
ग्रोमर दिल्याच्या नंतर त्याला आता 1261 दिलं ड्रीपमधून. 1261 दिल्याच्या नंतर आता परत एकदा DAP दिलं. DAP दिल्याच्या नंतर 19-19 तर तिसऱ्या फवारणीला आम्ही दिलंच होतं. मग आता कोणतं द्यायचं तुम्ही म्हणसाल? ज्या वेळेस माल धरायला आता फुटवे धरायले, फुटवे धरायच्या अवस्थेमध्ये अशी हे पाहिजे, फुटवे धरायले, हे पाहिजे माल वर याला हे असं फुटवे आले पाहिजे. वाढ कमी असली तरी चालते, पण फुटवे धरले पाहिजे की ज्याच्यानं माल जास्ती लागते. लक्षात असू द्या. आता याला काय करायचं आहे, ड्रीपनं पाणी चालूच आहे आता, कारण जानेवारीला आपण पाणी तोडतो तर सर्व पाणी वल्ल ठेवणं आवश्यक आहे प्रत्येक बेड. तर ड्रीपनं पाणी, आता ड्रीपनं पाणी चालू आहे. तर आता जास्ती फुटवे धरण्यासाठी वरचा कलर तोडू नये म्हणून आता मॅग्नेशियम सोडायचं आहे आणि मायक्रोन्यूट्रन हे दोन्ही मिक्स करायचे. तर त्याच्यात बघा आता सध्या काय कलर सोडला नाही, काय नाही, कारण फुटवे जास्ती धरतात. अशा प्रकारे ही हळद आहे. आपली हळद आवडली असल्यास लाईक करा व माहिती समजली असल्यास शेअर करा, विसरू नका. जय जवान जय किसान. आपला shetkari ज्ञानेश्वर पाटील. कमी खर्चात अशा प्रकारे क्वालिटी आहे, परंतु शेणखत आवश्यक आहे. जोपर्यंत तुम्ही शेणखत व्यवस्थित देत ना तोपर्यंत तुमचा खर्च कमी होणार नाही. सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान जय किसान.